नमस्कार. दहावी झाली की अ, एक मोठा प्रश्न असतो सगळ्यांसमोर, पुढे काय करायचंय?
हो, पालक आणि विद्यार्थी दोघांसाठी हा निर्णय खूप महत्वाचा असतो.
बरोबर. आज आपण जरा याच विषयावर बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे, काही लेख आहेत, नोट्स आहेत, त्यातून आपण करिअरची दिशा कशी ठरवावी यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच.
तर साधारणपणे विज्ञान, वाणिज्य आणि कला, म्हणजे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स हे तीन पर्याय डोळ्यासमोर येतात लगेच. पण तुमच्या नोट्समध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की निवड फक्त एवढीच नाहीये आणि त्याआधी एक पायरी आहे.
अगदी बरोबर. म्हणजे सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं जे तुमच्या माहितीत पण नेम केलंय ते म्हणजे स्वतःला ओळखणं.
स्वतःला ओळखणं म्हणजे कसं?
म्हणजे आपले कल काय आहेत, आपल्याला खरंच कुठल्या विषयात आवड आहे किंवा कोणत्या प्रकारचं काम आपल्याला आवडेल. फक्त मार्कांवरून किंवा मित्र कुठे जातायत हे बघून निर्णय घेतला तर ते धोकादायक ठरू शकतं, असं तुमच्या एका लेखात स्पष्ट म्हटलंय.
हो, हे खरंय. आवड नसेल तर मग पुढे जाऊन अडचण येते.
हो ना. त्यामुळे स्वतःची आवड आणि क्षमता काय आहे हे तपासणं ही पहिली पायरी आहे.
ठीक आहे. मग आता या मुख्य शाखांबद्दल बोलूया. आपल्या माहितीत विज्ञानाबद्दल काय मुद्दे आहेत?
सायन्सबद्दल तुमच्या नोट्समध्ये आहे की डॉक्टर, इंजिनियर हे तर आहेतच, पण फार्मसी, रिसर्च आणि आता तर डेटा सायन्स, ए आय सारखे नवीन क्षेत्र पण आहेत.
हम्म.
पण एक महत्वाची गोष्ट म्हणजे यासाठी प्रचंड मेहनत लागते आणि गणित, विज्ञान याची आवड म्हणजे ती अगदी मूलभूत आवड हवी.
म्हणजे फक्त स्कोप आहे म्हणून उडी मारण्यात अर्थ नाही.
अजिबात नाही. तुमच्या माहितीतल्या एका सर्वेक्षणाचा उल्लेख आहे की बरेच विद्यार्थी दबावाखाली विज्ञान निवडतात आणि मग त्यांना त्रास होतो.
ओके. आणि वाणिज्य म्हणजे कॉमर्सबद्दल काय? फक्त आकडेमोड?
नाही नाही, तसं नाहीये. तुमच्या एका लेखामध्ये छान म्हटलंय की कॉमर्स म्हणजे फक्त आकडे नाहीत. अर्थात C A, C S, cost accounting हे पर्याय आहेतच.
हो.
पण त्याचबरोबर बिझनेस मॅनेजमेंट म्हणजे M B A, banking, investment adviser आणि आता हे नवीन जे आलंय फिनटेक.
हो, फिनटेक.
या सगळ्या संधी कॉमर्समधून मिळतात. ज्यांना इकॉनॉमिक्स, बिझनेस, मॅनेजमेंट यात रस आहे त्यांच्यासाठी कॉमर्स एक चांगला बेस तयार करतं.
बर. आता येऊया कला शाखेकडे. आर्ट्स. याबद्दल बरेच गैरसमज असतात नाही का? म्हणजे याला कमी लेखलं जातं अनेकदा.
हो, पण तुमच्या माहितीनुसार आर्ट्स म्हणजे खरं तर संधींचं भांडार आहे.
अच्छा, कसं काय?
अहो, civil services, I A S, I P एससाठी अनेक जण आर्ट्स निवडतात. मग पत्रकारिता, लॉ, सायकॉलॉजी, सोशल वर्क, भाषांतर एवढंच नाही तर designing, graphic design, fashion, interior, animation, event management कितीतरी क्षेत्र आहेत.
बापरे, भरपूर आहेत की.
हो, पण इथे एक इशारा पण आहे तुमच्या माहितीत की आर्ट्स निवडताना तुमचं ध्येय स्पष्ट हवं आणि त्या क्षेत्राची माहिती हवी. उगाच सोपं आहे म्हणून निवडला तर उपयोग नाही.
म्हणजे विचारपूर्वक निवडायला हवी ही शाखासुद्धा.
अगदी.
तर मग हे तीन मुख्य रस्ते झाले.
पण या पलीकडेही काय आहे का, म्हणजे जे अनेकदा दुर्लक्षित राहतं?
हो, नक्कीच. तुमच्या नोट्समध्ये I T I आणि पॉलिटेक्निक डिप्लोमा कोर्सेसचा खास उल्लेख आहे.
I T I आणि डिप्लोमा?
हो, म्हणजे कुशल तंत्रज्ञानांची गरज नेहमीच असते. Electrician, fitter, mechanic, computer hardware यांची मागणी चांगली आहे. त्याचबरोबर वोकेशनल कोर्सेस पण आहेत, जसं की animation, photography, web designing, hotel management, tourism.
अच्छा.
अगदी. योग आणि फिटनेस ट्रेनिंगमध्ये सुद्धा करिअर करता येतं. आणि हो, खेळ किंवा संगीत यात जर नैसर्गिक प्रतिभा असेल तर तेही करिअरचे उत्तम मार्ग आहेत असं तुमच्या माहितीत म्हटलंय.
वा, म्हणजे पर्यायांची कमी नाहीये खरं तर.
अजिबात नाही.
मग इतके पर्याय समोर असताना योग्य निर्णय घ्यायचा कसा? कोणाचा सल्ला घ्यावा? याबद्दल काय मार्गदर्शन आहे आपल्या माहितीत?
हो, यावर तुमच्या नोट्स आणि लेखांमध्ये वारंवार भर दिलाय. अनुभवी शिक्षक, करिअर काउन्सिलर किंवा त्या त्या फील्डमध्ये जे लोक प्रत्यक्ष दान करतायत त्यांच्याशी बोलायला हवं.
काउन्सिलर, हो. अच्छा, म्हणजे प्रॅक्टिकल अनुभव महत्वाचा.
अगदी, कारण ते फक्त पुस्तकी ज्ञान नाही सांगणार, तर त्यातले खाचखळगे पण सांगू शकतील. आणि सर्वात महत्वाचं, जे तुमच्या माहितीत परत परत सांगितलंय, पालकांच्या अपेक्षांचं ओझं नको किंवा मित्र काय करतायत याचं अंधानुकरण नको.
बरोबर, ब्लाइंडली फॉलो नाही करायचं.
निर्णय आपला, माहितीवर आधारित आणि स्वतंत्र असावा.
तर आपण जी चर्चा केली आणि जी माहिती आपल्याकडे आहे त्याचा सारांश काढायचा झाला तर दहावीनंतरचा निर्णय फक्त मार्कांवर अवलंबून नसावा.
हो.
स्वतःची आवड काय आहे, आपली क्षमता काय आहे आणि वेगवेगळे पर्याय कोणते अवेलेबल आहेत याची व्यवस्थित माहिती घ्यावी.
बरोबर.
आणि मग शांतपणे विचार करून निर्णय घ्यावा. घाई नको.
अगदी. आणि जाता जाता तुमच्याच एका लेखातला एक विचार करण्यासारखा मुद्दा सांगते.
हो.
आज आपण बोललो की कोणती शाखा निवडायची, पण निवडलेल्या शाखेत किंवा मार्गावर यशस्वी होण्यासाठी नुसती निवड पुरेशी नाहीये, बरोबर?
हं, बरोबर.
भविष्यात टिकून राहण्यासाठी, प्रगती करण्यासाठी जी कौशल्य लागतात, जसं की कम्युनिकेशन स्किल, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता, सतत नवीन शिकायची तयारी.
हो हो, सॉफ्ट स्किल्स ज्याला म्हणतात.
हो, ती कशी मिळवायची, ती कशी डेव्हलप करायची, हा प्रश्न पण तितकाच महत्वाचा आहे. त्यावर आपण कदाचित पुढच्या वेळी बोलू शकतो.
नक्कीच, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्यावर बोलूया पुढच्या वेळी.